मित्र नमस्कार, मी सतीश नाडगौडा आपल्या AamhiShikshaketar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. मित्र, आपल्याला आज विचार करावा लागणार आहे तो शालार्थ I डीपासून ज्याचा उगम नागपूर विभागात झाला त्या शालार्थ आय डीच्या घटनेपासून शिक्षकांच्या मागचा ससेमिरा काही संपत नाही आहे. काही ना काहीतरी नवीन नवीन गोष्टी समोर येतात आहे. म्हणजे बोगस शालार्थ I D याच्या शिक्षकच नाहीत, त्यांचे वेतन काढले, त्याच्या पोलीस चौकशी चालू आहे, विशेष तपास पथक नियुक्त केलेत, त्याही संबंधात कामकाज सुरू आहे. काही शासकीय अधिकाऱ्यांनी आमच्यावरती कारवाई करू नका म्हणून काम बंद आंदोलन चालू केलं आहे, अशाही काही घटना आहेत. म्हणजे आम्ही स्वच्छ काम करू किंवा नियमानुसार काम करू असं अधिकाऱ्यांचं म्हणणं दिसलं नाही कुठे, पण आमच्यावर कारवाई करू नका याकरता मात्र सगळे अधिकारी वर्ग एकत्र झाल्याचं लक्षात आलं आहे. अर्थात हा मनुष्य स्वभाव आहे आणि या मनुष्य स्वभावाला हेही अधिकारी म्हणणारे माणसं चुकू शकणार नाहीत, त्यांना पण दोष देणं अयोग्य ठरेल. परंतु अशाच एका पत्राकडे माझं लक्ष वेधलं गेलं, त्याची गांभीर्याने नोंद घेतली गेली, त्याचा एक विचार आणि अभ्यास आपल्यासमोर मांडणं माझं मी कर्तव्य समजतो. आपण म्हणाल की का तुम्ही AamhiShikshaketar हे चालवता, नावात शिक्षकेतर आहे आणि शिक्षकांच्या प्रश्नाचा आपण विषय घेतलाय, हे कसं काय? मित्र, AamhiShikshaketar हा विषय आहे आणि शालेय आस्थापनेवरच्या प्रत्येक घटकाशी शिक्षकेतर हा संबंधित असतो आणि शिक्षकेतराचं शाळेच्या प्रत्येक घटकाशी अत्यंत जिव्हाळ्याचं नातं असतं. अर्थात शालेय कामकाजाचा निरोप समारंभ झाला की मात्र शिक्षकेतरांना किंवा काम झाल्यानंतरही शिक्षकेतरांना कोणी फारसं महत्त्व देतात असं मला काही आढळून आलेलं नाही. अपवाद काही असतीलही, आपण अपवादाबद्दल चर्चा न करता मी सार्वत्रिक स्तरावरती ज्या गोष्टी आहेत तो ते विधान आत्ता आपल्यासमोर मांडलं आणि त्या भूमिकेतून शाळेच्या संदर्भातील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा रोख लक्षात घेता हा जो प्रश्न आज आपल्यासमोर उपस्थित करतोय तो शिक्षकांच्या बरोबरच शाळेमध्ये सेवेत असताना आणि शासनाकडून नियमित वेतन घेत असताना ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी, मी शब्द संबोधन वापरतोय किंवा कायद्यातला वापरतोय, एम ई पी एस एकोणीसशे एक्क्याऐंशी या कायद्यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर, मुख्याध्यापक वगैरे असे भेद हे इतर बाबतीत आहे, सेवाज्येष्ठता, वेतन वगैरे अशा संबंधात आहे. बाकी सर्व ठिकाणी या सर्व घटकाला कर्मचारी या एका शब्दामध्ये संबोधलं आहे, म्हणून मी कर्मचारी हा शब्द वापरला. आपल्याकडे कर्मचारी म्हटल्यानंतर त्याला शिक्षकेतर समजलं जातं, पण कायद्यामध्ये कर्मचारी या शब्दामध्ये मुख्याध्यापक, पदाधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर हे सर्व घटक कर्मचारी या शब्दामध्ये समाविष्ट असतात, म्हणून कर्मचारी हा शब्द आपण इथे योजलेला आहे. म्हणून शालेय व्यवस्थापनात काम करणारा कर्मचारी, वेतन घेणारा कर्मचारी, शासनाकडून वेतन घेणारा कर्मचारी यांनी सेवेत असताना सेवा कालावधीत शैक्षणिक अर्हता वृद्धिंगत करणे, वाढवणे याकरता कुठल्याही अभ्यासक्रमास अधिकृतपणे थेट प्रवेश घेतला असेल, म्हणजेच ज्या अभ्यासक्रमाकरता अशा कोणत्याही कर्मचाऱ्याची उपस्थिती नोंदवली गेली असेल किंवा दर्शवली गेली असेल तर असा कर्मचारी हा आता गुन्हेगार समजला गेलेला आहे आणि त्यांनी एक प्रकारे शासनाची फसवणूक केल्याची भावना शासन स्तरावरती व्यक्त झालेली आहे. आणि ही बाब आत्ता नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयाने सतरा जुलैच्या पत्राद्वारे स्पष्ट केलेली आहे. या पत्रातच अधिकारी वर्ग जे नमूद करतो की नागपूर विभागात असे हजारो कर्मचारी आहेत की ज्यांनी एकीकडे पगार घेत असताना, मग तो H S C D Ed असेल किंवा बी ए डी एड असेल, अशांनी आपली शैक्षणिक अर्हता वाढवण्याकरता बी एडला महाविद्यालयीन प्रवेश घेतलेला आहे आणि महाविद्यालयामध्ये उपस्थिती नोंदवून बी एडचा अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर त्यांनी यानंतरचे सर्व लाभ प्रशिक्षित पदवीधरांचे मिळवलेले आहेत.
अशा अशा प्रकरणांबाबत नागपूर विभागानेच सतरा नोव्हेंबर एकवीस रोजी आपल्या विभागातील शिक्षणाधिकाऱ्यांना अशा प्रकारच्या बाबी टाळण्याकरिता किंवा त्यांची माहिती संकलित करून कार्यालयास पुरवण्याकरता करण्यात आलेले होते. परंतु तत्कालीन उपसंचालक अन्य काही मोठमोठ्या कामांमध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांचं म्हणणं इतर कुठल्याही अधिकाऱ्यांनी मनावर घेतलं नसावं असं लक्षात आलेलं आहे. ते न घेतल्यामुळे कोणी एका व्यक्तीनं गेल्या महिन्यामध्ये या संबंधात लेखी तक्रार केली असता त्या तक्रारीच्या संदर्भाने शिक्षण उपसंचालकांनी आता सतरा जुलैच्या पत्रानुसार आपल्या विभागातल्या शिक्षणाधिकाऱ्यांना अशा प्रकरणाची तपासणी करून आपला अहवाल सादर करण्याबाबत आदेशित केलेले आहे व तो अहवाल सादर करण्यास सात दिवसांची मुदत दिलेली आहे. सतरा आणि सात चोवीस म्हणजे एक प्रकारे चोवीस म्हणण्यापेक्षा एकतीस जुलै अखेर ही मुदत संपली आहे असं गृहीत धरल्यास आता प्रत्यक्ष कारवाईचं किंवा आलेल्या माहितीच्या पडताळणीचं कामकाज सुरू झालेलं असावं अशी अपेक्षा व्यक्त करण्यास काही वावगं होणार नाही. आता प्रश्न जो येतो याच्यातला तो सगळ्यात महत्त्वाचा असा आहे की जी माहिती मला आहे किंवा जी आम्ही मिळवली आहे त्यानुसार पूर्वीच्या काळी जेव्हा बी एड अभ्यासक्रमाला शाळेतील अप्रशिक्षित शिक्षकांना पाठवलं जायचं, त्यांना नामनिर्देशित केलं जायचं, त्याला शब्द होता डेप्युटेशन. आणि असा गेलेला विशेष शिक्षक याची ती रजा ही रजा न मानता शैक्षणिक कार्यकर्ताची अनुपस्थिती गृहीत धरून सेवाखंड न मा मानता अशा लोकांना प्रशिक्षकाचं कामकाज करण्यास सरकारने अधिकृत वाव दिलेला होता. नंतरच्या काळात ही पद्धत बंद पडली, कारण यशवंतराव मुक्त यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्यामार्फत हा अभ्यासक्रम झाला आणि हा अभ्यासक्रम सुटीकालीन असल्यामुळे त्यालाही शासनाची मान्यता मिळाल्याने शिक्षकांना सेवेत आणि शिक्षकेतरांना, थोडक्यात कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये असताना बी एडचा अभ्यासक्रम पूर्ण करण्याबाबतची सवलत होती. प्रारंभीच्या काळामध्ये याच्यावरती नियंत्रण असताना काही पदं राखीव होती, परंतु आताच्या काळामध्ये ही पदं जे अभ्यासक्रमाकरताचा प्रवेश हा त्यांच्या सेवाज्येष्ठतेच्या तत्वावरती आणि शाळा संस्था यांच्याकडून प्राप्त होणाऱ्या कागदपत्रांच्या आणि माहितीच्या आधा आधारे त्यांच्या गुणांकन, मूल्यांकन, गुणांकन होऊन त्या गुणांकनानुसार ही निवड मर्यादित स्वरूपामध्ये मर्यादित संख्येपर्यंत मुक्त विद्यापीठांना व्हायला लागली. परंतु कॉलेजमध्ये न जाताही केवळ उपस्थिती टिपणारी कॉलेजेस आहेत, ज्याला आत्ता इंटिग्रेटेड हा शब्द वापरून आत्ताच्या पावसाळी अधिवेशनातच ज्या विषयाची चर्चा झाली की काही महाविद्यालयीन अभ्यासक्रमाचे कामकाज हे त्यांनी आता प्रायोजित म्हणण्यापेक्षा संगनमत केलेल्या क्लासेसमार्फत चालवले जाते आणि त्यांची उपस्थिती मात्र कॉलेजला दाखवली जाते. यामध्ये त्या कॉलेजमध्ये म्हणजेच महाविद्यालयामध्ये हे विद्यार्थी प्रत्यक्ष जात नसतात, परंतु त्यांच्या आस्थापनेवर असलेल्या शिक्षकांचा, प्राध्यापकांचं वेतन मात्र पद्धतशीरपणे निघत असतं. अर्थात या विषयासंबंधात आत्ता आपण जाण्याची आवश्यकता नाही. या संबंधात शासन स्तरावरती काही कायदे, काही निर्बंध, काही नियमावली प्रस्तावित होत आहे. ती जशी जशी आपल्यासमोर येईल त्यावेळेला आपण त्याच्यावरती चर्चा करणं जास्त संयुक्तिक ठरेल असं मला वाटतं. तूर्तास आपण नागपूर विभागात जसं शालार्थ घोटाळ्याच्या संबंधामध्ये विशेष तपास पथकाची झालेली नियुक्ती, नंतर राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या विशेष तपास पथकाचं कामकाज सुरू झालेलं आहे. त्याची पत्रकं सर्वत्र पाठवण्यात आलेली आहेत. इतर जिल्ह्यातही अशा माहितीचं संकलन सुरू आहे. त्याप्रमाणे मला असं दिसतं की नागपूर विभागात ही जी मोहीम सुरू झालेली आहे की ज्यांनी सेवाकालात दोन ठिकाणी दोन आस्थापनेवरती अधिकृत प्रवेश दाखवून शासनाचा फसवणूक केली आहे असा जो दावा नागपूर विभागीय उपसंचालक कार्यालयाने केलेला आहे, त्या दाव्याच्या अनुषंगाने इतर जिल्ह्यातही ही माहिती पोचण्याची शक्यता आहे. आणि आत्ता नागपूर नागपूर विभागात जी संख्या एक हजाराच्या दरम्यान असल्याचं लक्षात आलेलं आहे, ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारोंच्या संख्येने येऊ शकते, हा मात्र विषय आपल्यासमोर आलेला आहे.
आणि जेव्हा अशी मोठी संख्या याच्यामध्ये गुंतली जाते तेव्हा त्यातच सर्व काही येतं. आणि म्हणून अशा ठिकाणी अशा घटनांमध्ये शिक्षक असो, शिक्षकेतर असो, कोणीही सहभागी असेल तर त्यांनी या विषयासंबंधामध्ये अधिक जागरूक राहणं आणि आपल्या संरक्षणार्थ काय करावं लागेल याबाबतचा विचार विनिमय करणं अगत्याचं ठरेल. त्यांच्याकरता सावधगिरीची सूचना म्हणून हा व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही सादर केला. आम्ही म्हणजे अर्थातच AamhiShikshaketar, म्हणजेच माझ्याबरोबर अभय सातपुते, कुपवाड, सांगली, अजय आरदवाड, लातूर, अमोल सोनवणे, नाशिक, अमोल ठाकरे, आयकर सल्लागार आणि वकील, रवींद्र गिरी, धामणगाव रेल्वे, अमरावती, अविनाशजी पसारकर, वाशिम, परशुरामजी डवरी, कराड, सातारा, सुनील पांडे, संभाजीनगर आणि ॲडव्होकेट विजय देशपांडे, नागपूर उच्च न्यायालय आणि माझे तंत्रस्नेही संजय हंडोरे, अवी आणि प्रवीण पोरजे यांच्यासह मी आपली रजा घेतो. जाता जाता आपल्याला एक नम्र विनंती, आपल्याला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया स्पष्ट शब्दात नमूद करा. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त प्रगल्भतेने आणि बिनचूक माहिती आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करू, एवढं आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.